आजपासून घरात ही छोटी कामे करण्याची सुरुवात करा, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. सकाळी उठल्याबरोबर घरमालकिनीने तांब्याच्या भांड्यातून पाणी शिंपडण्याने जर तुम्हाला सुख शांती हवी असेल तर घरामध्ये सुख समृद्धी आणायची छोटी कामे जर तुमच्या जीवनात या उपायाचा अवलंब केला तर घरात सुख समृद्धी लवकर येते. घराची प्रगती करण्यासाठी, सुख समृद्धी येण्यासाठी कोणते कामे केली पाहिजेत? घराच्या मालकिनीने सकाळी सर्वात आधी घराचे मुख्य प्रवेशद्वारावर तांब्याच्या भांड्यातून पाणी, पवित्र पाणी शिंपडले तर देवी लक्ष्मीच्या घरात प्रवेश करण्याचा मार्ग मोकळा होतो. घरामध्ये नकारात्मकता बोलण्याची टाळावे, कारण आपल्या घरातील वास्तुपुरुष देवता तथास्तु म्हणत असतो. वाईट बोललेला तेही त्याचेच तो होईल आणि चांगले बोललेले तेही तथास्तु होईल. घराच्या मुख्य दरवाजा समोर कचरा ठेवू नये, त्यामुळे देवाचे पवित्र पूजा केल्याचे फलप्राप्ती मिळत नाही. पावित्र्य पूजा केल्याचे फलप्राप्ती मिळत नाही. घराच्या मुख्य दरवाजासमोर किचन किंवा डायनिंग टेबल येऊ नये आणि घराच्या भिंतीवर असलेल्या घड्याळाचे टोल किंवा काटे बंद पडून देऊ नये. नेहमी अखंड चालू ठेवावेत. हातातल्या घड्याळाचे डाईल काळी किंवा लाल रंगाची नसावी. भाग्योदयसाठी घरात उत्तर किंवा पूर्व दिशेला म्युझिकल टोल देणारे घड्याळ लावावे. घरामध्ये बंद पडलेले एखादे घड्याळ सुद्धा आपली प्रगती थांबवते, म्हणून घरामध्ये एक छोटेसे सुद्धा बंद घड्याळ ठेवू नये. घराच्या किचन ओट्याच्या खाली साफसफाई ठेवावी. अडगळ भंगार ठेवू नये, त्यामुळे घरातील स्त्रीची चिडचिड वाढते आणि मानसिकता बिघडते. घरात सुख समृद्धी टिकून राहावे असे वाटत असेल तर घराच्या उत्तर पूर्व दिशेला भगवान बृहस्पती वास करतात, त्यामुळे पूजा कक्ष दिशेला ठेवा आणि मंदिरात देवतांना सकाळी पूर्वीकडे तोंड करून ठेवा. तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असल्यास एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री लक्ष्मी माता लिहा. माता लक्ष्मी तुमच्या घरी धनाचा वर्षाव करेल. संध्याकाळी घरामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर दिवा लावा. सकाळी संध्याकाळी मंदिरात पूजा आरती करा. घरात कधीही झाडू उलटा लटकून ठेवू नका, त्यावर पाऊल टाकू नका. झाडू नेहमी लपून ठेवा. आठवड्यातून एकदा समुद्र मिठाने किंवा खाडं मिठाने घर पुसून टाका, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला स्वास्तिक काढा. रोज हळदी कुंकू आणि पूजा करा. मुख्य दरवाजा स्वच्छ ठेवा.
जाळे जळमटे होऊन देऊ नका. भाग्यात अडथळे निर्माण करतात व आशीर्वाद मिळत नाही. गाईचे शेण महिन्यातून दोनदा घरात जाळून कडुलिंबाचे पाने, कापूर, लवंग याचे राख टाकल्याने घरात नकारात्मक ऊर्जेपासून रक्षण होते आणि सकाळी काही वेळ भजन लावल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे घरात देवीचा शक्तीचा आशीर्वाद होतो. गायीसाठी पहिली रोटी काढा, यामुळे लक्ष्मी माता प्रसन्न होती. पूजेच्या खाली उत्तर कोपऱ्यात पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलश हे समृद्धीचे प्रतीक आहे. दिवा तोंडाने फुंकून विझवू नका. हवनकुंडातील सामुग्री अग्नी दिशेला म्हणजे आग्नेय कोपऱ्यातच ठेवा. विद्यार्थ्यांना आपले पुस्तक व अभ्यासाचा टेबल मोराचे पीस ठेवायचे. यामुळे अभ्यासात लक्ष लागते, मन हे प्रसन्न राहते. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू दोष आहे त्यांनी मोरपंख वायुव्य दिशेला ठेवावा. यामुळे मार्गातील दोष दूर होतात. वास्तू नियमानुसार जर घरात दक्षिण दिशेला औषध ठेवले जात असेल तर कुटुंबातील सदस्य छोट्या छोट्या आजारात सुद्धा औषध घेणे योग्य समजतात. यासाठी दक्षिण दिशेला औषध ठेवू नये. तसेच घराच्या किचनमध्ये औषध गोळ्या ठेवू नयेत. किचनमध्ये औषध गोळ्या ठेवल्याने घरातील व्यक्ती जेवणाप्रमाणे औषध गोळ्या घेऊ लागतात, त्यामुळे असे करू नये. घरातील कर्ज आणि आजार कधी संपत नसेल तर यापासून बचाव करण्यासाठी घराच्या गडद कोपऱ्यात म्हणजे नैऋत्य कोपऱ्यात लाल दिवा लावा. देवघरातील जर घरात माता लक्ष्मीचा वास असेल तर घरासोबतच शांती राहावी असे वाटत असेल तर अमावस्याला घराची
साफसफाई करा. घरात कोणतेही अडगळ ठेवू नका. देवघरात सतत तेवणारा बल्ब लावावा. अंधार करून ठेवू नये. अंधारात अलक्ष्मीचा वास करते. तिजोरी उत्तर दिशेला ठेवल्याने घरात लक्ष्मी टिकून राहते आणि धन संपत्ती टिकते. चांदीच्या भांड्यात कापूर जाळून स्वयंपाकघरात धूर फिरवा. असे मानले जाते की अन्न आणि संपत्तीमध्ये समृद्धीचे निश्चित करते. कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्यावर देखील सकारात्मक प्रभाव पडतो. अंथरुणावर बसून कधीही अन्न खाऊ नका. असे केल्याने वाईट स्वप्न पडतात. शूज आणि चप्पल इकडे तिकडे फेकू नयेत किंवा उलट उलटे ठेवू नये. यामुळे घरात अशांतता निर्माण होते आणि गरिबी येते. पती पत्नीमध्ये प्रेम वाढवण्यासाठी बेडरूममध्ये कापूर जाळा. नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. असे मानले जाते की दररोज असे केले तर पती पत्नीचे नाते सुधारते. पती पत्नीमधील तणाव दूर होतो आणि नाते मजबूत होते. घरामध्ये प्रवेश करण्यासाठी फक्त एक दरवाजा असावा, तोही दक्षिण दिशेला असू नये. दक्षिण दिशेला नकारात्मक ऊर्जेचा संचार जास्त होतो. उत्तर किंवा पूर्व दिशेला असावा. उत्तर दिशा ही साक्षात भगवान कुबेराची दिशा आहे. धार्मिक वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून तुळशीची वनस्पती अत्यंत लाभदायक आहे. तुळस सकारात्मक परिणाम देणारी वनस्पती मानली जाते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये तुळशीचे रोप उत्तर दिशेला असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी आणि प्रगती येते. सकारात्मकता टिकून राहते. असे म्हटले जाते की देवी लक्ष्मीला स्वच्छता आवडते, म्हणून घराचा मुख्य दरवाजा सुशोभित करावा. संध्याकाळी पूजा करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात दोन वाती ठेवा. दोन वातीचे एक वात करून हा दिवा लावण्याचा एक नियम आहे. तर तुम्ही हा दिवा प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला लावू शकता. यामुळे आर्थिक परिस्थिती मजबूत होते, पैसा येण्याचा मार्ग मोकळा होतो, पैशाचा ओघ वाढतो. असे केल्याने देवदेवतासही पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, ज्यामुळे घरामध्ये आशीर्वाद प्राप्त होतात व सुख समृद्धी येते. जेव्हा तुम्ही घरी भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यावर तव्यावर थोडे कच्चे दूध टाका. असे मानले जाते कैसे केल्याने सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा नंतर झाडू मारू नये असे मानले जाते. देवी लक्ष्मी घरातून बाहेर पडते आणि अशा घरात अलक्ष्मीचा निवास करते. गरिबी तिला सोडत नाही. वास्तूनुसार घराचे स्वयंपाकघर दक्षिण पूर्व दिशेला असले पाहिजे. तर स्वयंपाकघरातील भिंतीला केशर आणि गुलाबी रंगात रंगवावेत तर
आणि गुलाबी रंगात रंगवावे. वास्तूनुसार भिंतीला केशर आणि गुलाबी रंगात रंगवावे आणि ड्रॉइंग रूम हे कामाची जागा उत्तर दिशेला असावी. या दिशेला मशीन, झाडू, इलेक्ट्रॉनिक उपकरण ठेवू नका. असे केल्याने धनाचे हानी होते, आजारी उद्ध्वस्त पिंपळ आणि चिंच हे झाड घरासमोर लावू नका. घरातील आशीर्वाद हरवून घेतात. वास्तुशास्त्रानुसार घरातील नळातून अनावश्यक पाणी ठिपकत असेल तर आर्थिक नुकसान दर्शवते. वास्तूनुसार ज्या घरामध्ये नळाचे पाणी ठिपकत असते त्या घरामधून हळूहळू पैशाची हानी होत जाते आणि घरातील सुख समृद्धी आणि शांत जास्त जास्त काळ टिकत नाही. घराच्या किचन ओट्याच्या खाली सिंक खाली मिठाचा बाऊल ठेवावा. भिंतीला लावून ठेवू नये. आग्नेय किंवा वायव्य उत्तरमुखी ठेवावा. घराच्या मुख्य दरवाजा पूर्व किंवा उत्तर दिशेला असणे श्रेष्ठ राहते. परंतु असे नसेल तर घराच्या दरवाजावर स्वास्तिक, श्री गणेशाचे चित्र लावावे. घराचे
अंगण दरवाजासमोर तुळस लावावी. सकाळी तुळशीला जल अर्पण करावे. संध्याकाळी तुळशीच्या जवळ दिवा लावावा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तुळस लावल्यास आत्मविश्वास वाढतो. आर्थिक लाभ प्राप्त करण्यासाठी इच्छा असेल तर तिजोरीचे मुख उत्तर किंवा पूर्व दिशेला असावे. धनाचे स्थान सुगंधी ठेवावे. यासाठी उदबत्ती, धूप, अत्तराचा उपयोग केला जाऊ शकतो. तिजोरीच्या दरवाजावर कमळावर विराजमान असलेल्या महालक्ष्मीचा फोटो लावावा. घराच्या दक्षिण दिशेला आरसा लावू नये. आरसा पूर्व किंवा उत्तर दिशेला भिंतीवर लावावा. घराच्या भिंतीला भेगा पडल्या असतील तर त्या भरून घ्यावेत. घरामध्ये कोळ्याचे जाळे, घाण, कचरा होऊन देऊ नये. त्यामुळे राहू ग्रहाचे अशुभ फल प्राप्त होतो. संध्याकाळी घरामध्ये अंधार राहणार नाही याची काळजी घ्यावे. कंपनीमध्ये असलेले stationery, waxing card, letter head किंवा कंपनीचे नाव असलेला बोर्ड हे काळ्या रंगाचा असू नये.
ग्रीन किंवा ब्ल्यू रंगाचा असावेत. नवीन घर विकत घेताना आग्नेय दिशेचे एंट्रन्स असणारे घर विकत घेऊ नये. त्यामुळे आरोग्य आणि धनाची चिडचिड अशीही गोष्ट घरामध्ये होतात. हे माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.